Dharashiv जिल्ह्यातील बेंबळी गावात हिंदू मुस्लिम एकत्र येऊन गावातील नागरिकांना चांगला संदेश देण्यात आलाय. बेंबळी गावात पोलीस स्टेशनमध्ये काही वर्षांपासून गणपती बसवण्यात येत आहे, पण यावर्षी गणपती बसवण्यात आले त्यावेळी पोलीस स्टेशनचे प्रभारी API Ganesh Patil साहेब आणि PSI Mane साहेब आणि त्यांची संपूर्ण टीम मोठ्या आनंदात जल्लोष साजरा करत होते. यावेळी हिंदू मुस्लिम समाजाला एकत्र घेऊन एकत्रित जल्लोष मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
आज गावात उत्सव पोलीस स्टेशनचा झालेला आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने झाले. सर्व लोक इथं हजर होते, प्रत्येक समाजाचे लोक. आणि खास करून म्हणायचं तर या लोकाला एक संदेश असा आहे की हिंदू मुस्लिम मिळून कसे राहतील हा संदेश जे आहे बघा, उरूस एक ठिकाणी आला आणि दुसरं मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लमचा ईदो मिलादुन नबी हा आणि ह्या गणपती सण मिळून आला. म्हणजे ही देवाला तुम्हाला मेसेज द्यायचा आहे की तुम्ही एक आहेत आणि मिळून राहा. म्हणून हे प्रत्येक जाती धर्मात लोक जी क्राशेस आणतात हे ह्याने विचार करावा की दोन्ही आपण एक आहेत आणि आपल्याला मिळून चालायला पाहिजे. आणि खास करून या बेंबळी पोलीस स्टेशनचे जे इन्चार्ज आहेत गणेश पाटील साहेब, त्यांचा बी खूप कौतुक करण्यासारखं झालेलं आहे त्या बेंबळीत. का तर प्रत्येक वेळेस काय ना काय, पण ह्या वेळेस पाटील साहेबांनी एवढ्या पद्धतीनं आणि त्यांच्या टीम बेंबळी पोलीस स्टेशनची जे टीम आहेत प्रत्येकजणी एवढ्या चांगल्या पद्धतीने हँडल केला. आणि हे हँडल केला की आम्ही पोलीस आहो, ह्यांच्या मनात काय होतं की आम्ही पोलीस आहो, म्हणून दोन ह्याच्यामध्ये काही म्हणजे असं काय घडलेलं नाही किंवा कुठले क्रॅशेस झालेलं नाही. दोन्ही सण मिळून हिळून खेळून चांगले झालेत. ह्या गावाच्या वतीनं मी स्वतः गोलाभाई म्हणून मी स्वतः पोलीस स्टेशनचा मनापासून आभार मानतो. आणि सदैवी असंच त्यांनी कुठं बी जर ड्युटीला गेले किंवा बिमळीत आहेत तोवर असं समजायला मिळून मिळून घ्यावं आणि गरिबाला न्याय द्यावं एवढं सांगतो.
सर, आज जे उत्सव आपल्या पोलीस स्टेशनमध्ये झालेला आहे, तर गावकऱ्यांना काय संदेश देणार सर तुम्ही?
गावकऱ्यांना एकच संदेश आहे, सर्वांनी मिळून गावाची शोभा वाढावी, सर्वांनी मिळून सण उत्सव जे काय असतं साजरे करावे, ते एकोप्याने राहावे. सर्वांनी एकामेकाचे भावबंध आहे असं समजून सर्वांनी प्रेमाने आपुलकीने राहावे, गावात शांतता राहावी, याकरिता आजचा उत्सव होता. सदर विसर्जन मिरवणुकीमध्ये सर्व जाती धर्माचे सर्व सहभागी झाले होते. त्याबद्दल मी गावकऱ्यां सर्वांचे आभार व्यक्त करतो.